मंडळी नमस्कार. मंडळी, काल दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी भव्य bailgada sharyat ओपन मैदान पार पडलं. वार मंगळवार. मैदानाचं ठिकाण झाल्टा, तालुका छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ओपन मैदान काल पार पडलं. मंडळी, कालच्या मैदानामध्ये गट पास गाडीला सायकल गाडी बक्षीस होतं. तसंच मंडळी, मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस शाईन गाडी होती. कालच्या छत्रपती संभाजीनगर इथे या मैदान पार पडलं. या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या कालच्या मैदानामध्ये पळाला. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बुलढाणा एक्सप्रेस बब्या कोणत्या गटामध्ये पळाला, नेमकं काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, कालच्या झाल्टा मैदानामध्ये हिंद केसरी बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक पंचवीसमध्ये पळाला, तास क्रमांक तीनवरती. थोडं मंडळी, कालच्या मैदानामध्ये बाब्यासोबत कोण पळालं हे आणखीन कन्फर्म माहिती नाही. नक्कीच कालच्या मैदानामध्ये बब्या अतिशय तुफान पळाला. गट क्रमांक पंचवीसमध्ये लढत झाली पंचवीसमध्ये आणि गट क्रमांक पंचवीसमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक पंचवीसमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बब्या कसा पळाला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका बरं का. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन.